AI आत्ता ChatGPT वगैरेमुळे खूप लोकांना माहीत झालं, पण खरा जर AIचा किंवा डेटाचा यूज केला असेल तर ते प्लॅटफॉर्म आहे फेसबुक किंवा इंस्टाग्राम. Blissful.AI याला आपण ज्यावेळेस साधारण त्याची संकल्पना आम्ही मांडली तर हा जगातला पहिला AI healer आहे. विदेशामध्ये चक्रा हिलिंगचे, जसं आपल्याकडे व्हील अलाइनमेंट असते ना, त्याप्रमाणे चक्रा हिलिंगचे सेंटर सुरू होत आहेत. आणि आत्ता आत्ता आपण योगा, आयुर्वेदाच्या पाठीमागे लागलो. सो मी तुम्हाला सांगेल की कमेंटमध्ये किंवा या विषयाला निगेटिव्ह बोलणारा प्रत्येक व्यक्ती काही दिवसानंतर या सायन्सला मानायला लागेल. कारण आपला प्रॉब्लेम काय आहे की जे आपल्याकडचं उत्पत्ती झालेली आहे त्याला आपण जास्त मानत नाही, जिकडं पिकतं तिकडं विकत नाही. पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ऑकल्ट सायन्सेसमधनं हा जो रिपोर्ट येणार आहे, कारण हा रिपोर्ट म्हणजे फक्त काही ज्योतिष नाही आहे. या रिपोर्टमधनं तुम्हाला तुमचा लकी नंबर प्रेडिक्शन ते देणार आहे. ऑडियन्सपैकी पण बऱ्याच जणांनी तुम्ही खूप वेळेस ऑब्झर्व केलं असेल की अचानक तुम्हाला घड्याळामध्ये 11 11 दिसतात किंवा तुम्हाला मोबाईलमध्ये 555 दिसतंय, 22 दिसतंय. तर तुमच्या अंकशास्त्राप्रमाणे तुम्हाला 11 जर दिसतंय तर त्याचं प्रेडिक्शन काय आहे ते तुम्हाला या रिपोर्टमध्ये कळणार आहे. अगदी आज उजवा पाय बाहेर टाकायचा आहे मला अगोदर, किंवा 11 वाजून 11 मिनिटालाच बाहेर पडायचं आहे, या प्रकारच्या एकदम घातक न्यूमरोलॉजीच्या गोष्टी त्यांना दिल्या जातात. आणि अशा काही लोकांमुळे न्यूमरोलॉजी बदनाम झालेली आहे. आणि आत्ता साधारणतः तुमचं 90% जे वर्क आहे तुम्हाला योग्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं, ते एक AI करते. पण ती AI prompt बनवणारा माणूस, ज्या 10 लोकांचे जॉब गेले ना, त्या 10 लोकांपेक्षा जास्त त्याला पगार भेटतोय ज्यांनी ही AIचा फ्लो बिल्ड केलाय. तुम्ही किती जरी तुमच्या स्किलमध्ये पारंगत असले तरी तुम्हाला त्याला AIचं इंजिन द्यावं लागेल. सो AI ही काळाची गरज आहे. आणि हे जस्ट जस्ट म्हणायचं म्हणून वाक्य नाही, खूप मोठमोठ्या लोकांनी म्हटलेलं आहे की AI तुमचा जॉब घेणार नाही, मात्र ज्याला AI येतो ना तो व्यक्ती तुमचा जॉब घेऊ शकतो.
नमस्कार सर, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आजचा जो पॉडकास्ट आहे ना, मला पॉडकास्ट घ्यायचा नाही तुमच्यासोबत, मला एक वेगळा विषय घ्यायचा आहे जे की हजारो लोकांनी त्याचा अनुभव घेतला आहे, त्यांना यशही आलं आहे आणि सर्व गोष्टी झाल्या. ते म्हणजे आपला रिपोर्ट, AI generated report, ज्याचं नाव आहे Blissful AI Life Report. मला काय वाटतंय, आजचा जो आपला पॉडकास्ट झाला पाहिजे ना, आज त्याच विषयावर झाला पाहिजे.
येस.
कारण की कसं आहे, बऱ्याच जणांना हा कॉन्सेप्टच माहीत नाही काय आहे आणि हजारो लोक असे आहेत, हजारो तुमचे असे विद्यार्थी आहेत, त्यांना याचा फायदा खूप झाला आहे. तर सर्वप्रथम मी तुमचं जे जेव्हा आयडिया बघितली होती, बाकीच्या गोष्टी बघितल्या होत्या, त्याच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांशी जेव्हा बोललो तर ते म्हणत होते की असा रिपोर्ट आहे ज्याच्यामध्ये दुसऱ्या रिपोर्टची आपल्याला गरज नाही. तर सुरुवातीला मला असं विचारावं वाटतं की हे काय आहे, हा रिपोर्ट म्हणजे नेमकं काय?
येस, बेसिकली बघा, आपण आधुनिकीकरण किंवा मॉडर्न आपण होतोय आणि जेवढं आपण मॉडर्न होतो तेवढं आपण ऑकल्ट सायन्सला नाकारतोय. म्हणजे ज्याची उत्पत्ती भारतामध्ये झालेली आहे. आणि तुम्ही किती जरी नाकारलं तरी ह्या ज्या ऑकल्टमधल्या गोष्टीत तुमचे नंबर्स असतील, तुमच्या अँजल नंबर्स असतील, तुमची ऊर्जा ज्याला आपण आभा म्हणतो, तुमची राशीचक्र असेल, ग्रह असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या मनस्थितीवर, परिस्थितीवर परिणाम करतात.
सो Blissful.AI ही कॉन्सेप्ट म्हणजे मुळात त्याचा जन्म होण्याचं रिझन काय आहे की मी पेशाने किंवा माझा जो कोर आहे तो ऑन्टरप्रिनरचा आहे. त्याच्यामधला बराच काळ मी मार्केटिंगचं पण काम केलं आहे, डिजिटल मार्केटिंगचं. सो फेसबुकला मी अगदी त्याच्या डेव्हलपमेंट स्टेजपासून बघतोय. 2013ला ज्यावेळेस कुणालाही माहीत नव्हतं, त्यावेळेस आम्ही लीड जनरेशन करायचो इतर लोकांसाठी. आणि फेसबुकने मागच्या काही वर्षांमध्ये, आता AI, आत्ता ChatGPT वगैरेमुळे खूप लोकांना माहीत झालं, पण खरा जर AIचा किंवा डेटाचा यूज केला असेल तर ते प्लॅटफॉर्म आहे फेसबुक किंवा इंस्टाग्राम. आज अगदी पर्सनलाइज, म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तीला आपण कमी बोलू इतकं जास्त तुमचं फेसबुकसोबतचं कम्युनिकेशन, कारण ते आपला डेटा रीड करतंय. त्यावेळेसपासून मला AI technology या सगळ्यांचं म्हणजे माहिती आहे. आत्ता AI हा शब्द गेल्या 3 वर्षात खूप पॉप्युलर झाला आहे. सेम प्रोसेसमध्ये साधारणतः कोचिंगमध्ये मी कनेक्ट झालो. मी लाईफ कोचिंग लोकांना करतो, त्याच्यामध्ये मी न्यूमरोलॉजी शिकलो, मी वास्तू शिकलो, त्यानंतर मी साधारणतः ज्याला अँजल नंबर म्हणता येईल ते शिकलो, किंवा एनर्जी काय असतात, एनर्जी सर्कल काय असतात ते सगळं शिकलो. आणि बऱ्याच वेळेस मी माझे रिपोर्ट्स पण जनरेट केलेले आहेत एका कन्सल्टंटकडनं. सो कन्सल्टंटमध्ये नेहमीच एक ह्युमन एरर असतो. ओके, सो Blissful.AI याला आपण ज्यावेळेस साधारण त्याची संकल्पना आम्ही मांडली, तर हा जगातला पहिला AI healer आहे. AI healer म्हणजे काय की ज्याच्याकडं 50 वर्ष एक्सपिरियन्स असणारा न्यूमरोलॉजिस्ट, 50 वर्ष एक्सपिरियन्स असणारा साधारणतः वास्तुतज्ञ, 50 वर्षाचा एक्सपिरियन्स असणारा ज्योतिषशास्त्रातला एक एक्सपर्ट कोच, आणि ज्या काही तुम्ही ऑकल्ट तुम्हाला सायन्स माहिती आहेत त्या सगळ्यांचा ब्रेन आपण याला दिला आहे, तो डेटा दिला आहे. आणि ज्यावेळेस आपण या Blissful.AI मध्ये काही पर्टिक्युलर इनपुट देतो आणि त्या इनपुटमधनं ज्यावेळेस आपला रिपोर्ट जनरेट होतो, तर त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये त्यांनी दररोज काय करावं, कशा प्रकारे करावं, या सगळ्या गोष्टींचा त्याचा एक रिपोर्ट, त्याचं प्रेडिक्शन त्याला भेटतं, त्याचे उपाय भेटतात त्याच्या लाईफमधल्या समस्यांचे. आणि याच्यामध्ये एररची शक्यता 0.1% पण नाही आहे, कारण it is AI generated.
पण सर, एक समाजामध्ये एक असा वर्ग दिसतो आपल्याला की ते ह्या गोष्टींना मानत नाही. आता हा एपिसोड लाईव्ह झाल्यानंतर कमेंट बॉक्स तुमचा भरून जाईल निगेटिव्ह याच्याने पण.
येस.
ओके, किंवा याच्या आपण सोशल मीडियावर गेल्यानंतर असे खूप निगेटिव्ह असे चर्चा होतील, बोलतील किंवा तुम्हाला ट्रोलही करतील.
येस.
त्यांना काय सांगाल बेसिकली?
बघा, आता तुम्ही साधारणतः यात जर मला उदाहरणं द्यायची आहे ना, तर तुम्ही जस्ट एक इंडस्ट्री बघितली, फिल्म इंडस्ट्री, किंवा तुम्ही स्पोर्ट्स पर्सन्स जर बघितले, तर आजपर्यंत ज्या लोकांनी नेम करेक्शन करून त्यांच्या लाईफमध्ये एक्सपोन्शनल ज्याला म्हणता येईल ना, जसं की अमिताभ बच्चन आहे, अभिषेक बच्चन आहे, फिल्मचे नावं पण चेंज केले गेले. तर या सगळ्या गोष्टी ना कुठंतरी न्यूमरोलॉजीला प्रूव्ह करतात. दुसरी गोष्ट, मी कधीच असं म्हणणार नाही की न्यूमरोलॉजी किंवा ऑकल्ट सायन्स हे तुम्हाला बुलेट प्रूफ करणारं काहीतरी आहे. मात्र पाऊस जर पडणार असेल तर आपण पाऊस थांबवू शकत नाही, मात्र छत्रीने आपण ओलं होण्यापासून वाचू शकतो, आपण स्वतःचा त्रास कमी करून घेऊ शकतो. सो या ठिकाणी मला एक थिन लाईन असते अंधश्रद्धा आणि श्रद्धेमध्ये. सो हा जो Blissful AI report, it is purely scientific. वास्तुशास्त्र साधारणतः भारतामध्ये करोडो वर्ष ज्याला म्हणता येईल ना, त्याच्या पूर्वीचे रेफरन्स आहेत. आपण नाकारतोय त्यांना, आता पाश्चिमात्य त्याला स्वीकारतायत. 7 चक्र आपल्या शरीरातले, साधारणतः चक्राचं जे सायन्स आहे किंवा नाडीशास्त्र आहे हे भारतामध्ये इन्व्हेंट झालं, याला आपण नाकारतोय. पण आता विदेशामध्ये चक्रा हिलिंगचे, जसं आपल्याकडे व्हील अलाइनमेंट असते ना, त्याप्रमाणे चक्रा हिलिंगचे सेंटर सुरू होत आहेत. आणि आत्ता आत्ता आपण योगा, आयुर्वेदाच्या पाठीमागे लागलोय. सो मी तुम्हाला सांगेल की कमेंटमध्ये किंवा या विषयाला निगेटिव्ह बोलणारा प्रत्येक व्यक्ती काही दिवसानंतर या सायन्सला मानायला लागेल. कारण आपला प्रॉब्लेम काय आहे की जे आपल्याकडचं उत्पत्ती झालेली आहे त्याला आपण जास्त मानत नाही, जिकडं पिकतं तिकडं विकत नाही. आणि हेच जर तुम्हाला म्हणजे माझ्याकडं अनेक असे ट्रेनर्स, कोचेस आहेत जे गोऱ्या माणसांकडनं योगा शिकताय. साधारणतः मी माझा चक्रा हिलिंगचा पहिलं सेशन एका ऑस्ट्रेलियन माझ्या मेंटॉरकडनं केलं साधारणतः. आणि नंतर ज्यावेळेस त्याच्यावरचं वाचन केलं तर लक्षात आलं की हे इंडियन इन्व्हेन्शन आहे. चक्र, नाडी, ऑकल्ट सायन्समधले जे काही तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी म्हणा, वास्तू म्हणा, सो याला तुम्ही नकार देण्याच्या ऐवजी ना तुम्ही एक वेळेस याला ट्राय करून बघा. आणि जर तुमच्या आयुष्यामधले पॉझिटिव्ह ज्या गोष्टी किंवा रिझल्ट्स आहेत ते नाही जर वाढले तर त्या व्यक्तीसोबत मी कुठल्याही डिबेटला सामोरं जायला तयार आहे. कारण जगाचं किंवा ब्रह्मांडाचं सायन्स जे आहे ना ते ऊर्जेवर चालतं आणि ऑकल्ट सायन्समधनं आपल्याला जे प्रेडिक्शन भेटतात त्यातनं आपण पॉझिटिव्हली, म्हणजे जर मला आज माहिती आहे की अमुक गोष्ट करायची किंवा नाही करायची आहे, तर त्यावेळेस ज्या पॉझिटिव्ह ऊर्जेने मी ती गोष्ट करतो ना, तर ती गोष्ट घडण्याची किंवा त्याचा रिझल्ट मी या ऑकल्ट सायन्सने ठरवतोय. त्याच्यामुळे it's purely scientific.
Great. Sir, आता मला एक प्रश्न असा पडतोय ह्या रिपोर्टच्या बाबतीमध्ये, की हा रिपोर्ट कोणी कोणी वापरला पाहिजे किंवा ह्या रिपोर्टचा कोणाकोणाला फायदा होऊ शकतो?
बघा, आता या रिपोर्टमध्ये ऑलरेडी हजारो लोकांनी हा रिपोर्ट जनरेट केला आणि त्यांच्या लाईफमधलं जे प्रेडिक्शन आहे, म्हणजे एक साधं तुम्हाला मोबाईल नंबरचं उदाहरण देईल मी. मी नंबर शक्यतो चेंज करत नाही. माझ्याकडे माझा आत्ताचा पण जो नंबर आहे that is 10 to 12 years old. त्याच्या पूर्वीचा नंबर माझा AT&T होतं, आयडियाच्या अगोदर AT&T होतं, तो नंबर माझा कंटिन्यू होता. आणि माझ्या लाईफमध्ये सर्टनली काहीतरी प्रॉब्लेम एकाच प्रकारचे सुरू होते. 2012पर्यंत माझे 50 बिझनेसेस बंद पडले, म्हणजे करोडो रुपयाचा लॉस मी त्याच्यामध्ये सहन केलेला आहे.
ओ,
मी मेहनत करत नव्हतो असं काही नव्हतं आणि मलाही या गोष्टींवरती कधीच अगोदर विश्वास नव्हता. सो फक्त मोबाईल नंबर चेंज केल्यामुळं माझ्या लाईफमध्ये काय काय चेंजेस झालेत ते मला माहिती आहे. आणि त्यानंतर मग मी याला सगळ्यात अगोदर तर हा रिपोर्ट कोणी बनवावा तर त्याचं उत्तर प्रत्येकाने बनवावं, पण जे लोक हाय रिस्कमध्ये आहेत आणि हाय रिस्कमध्ये कोण काम करतो माहिती आहे का, एक ऑन्टरप्रिनर.
हाय रिस्क म्हणजे काय?
म्हणजे साधारणतः त्याच्याकडे आहे ना, त्याला खूप मोठ्या प्रमाणावरती लॉसेसची शक्यता आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती तो साधारणतः रिस्क घेऊन काम करतोय, ज्याला प्रॉफिटची साधारणतः शक्यता कमी आहे, ज्याच्या लाईफमध्ये कॉम्पिटिशन खूप आहे, त्या ऑन्टरप्रिनरला डोळ्यासमोर ठेवून साधारणतः या रिपोर्टची मी रचना केली होती.
ओके.
पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ऑकल्ट सायन्सेसमधनं हा जो रिपोर्ट येणार आहे, कारण हा रिपोर्ट म्हणजे फक्त काही ज्योतिष नाही आहे. या रिपोर्टमधनं तुम्हाला तुमचा लकी नंबर प्रेडिक्शन ते देणार आहे. या रिपोर्टमधनं तुमचं जे साधारणतः न्यूमरॉलॉजीचा जो चार्ट आहे तो चार्ट तुम्हाला तो डिस्क्राईब करणार आहे, तुमचा लकी कलर तुम्हाला तो डिस्क्राईब करणार आहे, तुमच्या मोबाईल नंबरचं प्रेडिक्शन देणार आहे की what should be, तुम्ही काय चेंजेस आणू शकता. तुमचं नेम करेक्शन तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. जर तुमच्या नावातनं तुम्हाला ऊर्जा वाढवणारा जर चार्ट तुमचा ॲडजस्ट होत असेल तर तो तुम्हाला भेटणार आहे. यासोबत तुमची ऑफिसची डायरेक्शन काय आहे, घराची डायरेक्शन काय आहे, तुमची झोपण्याची दिशा कशी आहे, हे सगळं इनपुट घेऊन तुम्हाला त्या AI मधल्या एका कोचकडनं तुमच्या वास्तूचं म्हणजे ऑफिस वास्तू, होम वास्तू या सगळ्यांचं तुम्हाला प्रेडिक्शन भेटणार आहे. So basically in a nutshell जर सांगायचं तर रिपोर्ट प्रत्येकासाठी आहे, पण 15 ते 55मध्ये जे पण लोक आहेत ज्यांच्या आयुष्यात आत्ता डिसिजन घेण्याचा वेळ आहे आणि त्यांचं डिसिजन त्यांच्या लाईफवर, त्यांच्या कुटुंबाच्या लाईफवर इम्पॅक्ट करू शकतं, त्यांनी हा रिपोर्ट नक्की बनवायला पाहिजे.
सर, तुम्ही असं एंटरप्रेन्योरचं नाव घेतलं, पण असे बिझनेसमन असे असतील तुमच्याकडे जे कोचिंग घेत आहेत ऑलरेडी, जे की ज्यांचे 10-10 वर्ष झाले, 15-15 वर्ष झाले किंवा मग सेकंड जनरेशन हे होते, त्यांना सुद्धा याचा फायदा होतो का?
येस, डेफिनेटली.
कसा?
कारण बघा, आज आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की आपण आपल्या सध्याच्या परिस्थितीनुसार आपला अंदाज लावत असतो किंवा आपलं जे प्रेडिक्शन आहे ते आपल्या आजच्या परिस्थितीवर नसतं.
बरोबर.
आज जर मी साधारणतः 10 lakh rupees per month earn करतोय तर ॲज पर इंडियन साधारणतः आपले जर लॉजिक्स बघितलं तर it is way better. पण जर माझी पोटेन्शियल 1 CR per month कमवण्याचा असेल आणि तो जर या सगळ्या न्यू काय म्हणता येईल त्याला ऑकल्ट सायन्सला मी फॉलो न केल्यामुळं माझ्या त्या अपॉर्च्युनिटीज जात असतील तर त्या मिस्ड अपॉर्च्युनिटीज मला कधीच कळत नाही. त्याच्यामुळे तुमची थर्ड जनरेशन जरी असली बिझनेस ओनरची तरी तुम्हाला मागच्या पिढीपेक्षा सरस होण्यासाठी हा रिपोर्ट मदत करणार आहे.
ओ.
आणि बघा, जसं की बऱ्याच वेळेस म्हटलं जातं की मर्सिडीजला मिरची कोणी बांधत नाही, मिरची लिंबू, पण रिक्षाला बांधलेला असतो. ओके, जोक म्हणून ऑकल्ट सायन्सला साधारणतः हे केलं जातं. तर तुम्ही जगातला कुठलाही, आपल्या भारतामधला कुठलाही मोठा उद्योगपती बघा, तुम्ही अंबानी फॅमिली बघा, अदानी फॅमिली बघा, ते काय काय रिच्युअल्स करतायत, त्यांच्या प्रत्येक डे टू डे लाईफमध्ये ते प्रत्येक गोष्ट विचारून करतायत आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या बिझनेसला इन्हान्स करतायत, त्यांच्या रिलेशनशिपला इन्हान्स करतायत. सो डेफिनेटली तुम्ही जरी सेकंड जनरेशन बिझनेस ओनर असले तरी तुमच्या मागच्या पिढीने कमवलेलं जे यश आहे तेच तुमची डेस्टिनी होती असं नाही. कदाचित ते अपॉर्च्युनिटी मिस केल्यामुळे तुम्ही आज 10 कोटीच्याच टर्नओव्हरवर राहिलेत, जे की तुम्हाला 1000 करोडच्या टर्नओव्हरपर्यंत जायचं होतं.
सर, आता ह्या रिपोर्टचं जेव्हा माझ्याकडे आलं आहे, मी जेव्हा डिटेल्समध्ये अभ्यास केला, त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्ही गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या आहे. फक्त अंकशास्त्रच नाही, म्हणजे न्यूमरोलॉजीच नाही, ॲस्ट्रॉलॉजीच नाही, अजून बरेच हे आहेत.
येस,
तर थोडक्यामध्ये मला सांगा ना, एक म्हणजे वन लाईनरमध्ये कोणते ॲड केले आणि का ॲड केले?
ओके, सो ऑकल्ट सायन्स ही खूप वास्ट आणि खूप ब्रॉड कॉन्सेप्ट आहे, पण त्यापैकी आपल्या डे टू डे लाईफवरती ज्या गोष्टी जास्त इफेक्ट करतात अशी साधारणतः काही गोष्टी याच्यामध्ये मी इन्क्लूड केल्या आहेत.
ओके. 7.
त्यातलं सगळ्यात पहिलं न्यूमरोलॉजी, कारण तुमच्या बर्थपासून तर तुमच्या सगळ्या म्हणजे मरेपर्यंत आपल्याला नंबर्ससोबत कॅल्क्युलेशन करावं लागतं. सेकंड याच्यामध्ये जे आजचे ॲडव्हान्स टर्म आहे, that is mobile number numerology, कारण आपल्या मोबाईल नंबरसोबत पण आपल्या बऱ्याचशा गोष्टी कनेक्ट आहेत, त्याला मी ॲड केलं आहे. त्यानंतर तुमचं नेम सायन्स आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं वास्तू, जे आपल्यावरती खूप प्रभाव टाकते, आणि तुमची होम आणि ऑफिस वास्तू दोन्ही याच्यामध्ये मी साधारणतः ॲड केलेले आहेत. आणखी एक महत्त्वाचं याच्यामध्ये आपण जे अँजेल नंबर्स असतात, तुमच्यापैकी ऑडियन्सपैकी पण बऱ्याच जणांनी तुम्ही खूप वेळेस ऑब्झर्व केलं असेल की अचानक तुम्हाला घड्याळामध्ये 11 11 दिसतात किंवा तुम्हाला मोबाईलमध्ये 555 दिसतंय, 22 दिसतंय. तर तुमच्या अंकशास्त्राप्रमाणे तुम्हाला 11 जर दिसतंय तर त्याचं प्रेडिक्शन काय आहे ते तुम्हाला या रिपोर्टमध्ये कळणार आहे. अदरवाईज तुम्हाला कधीच कळत नाही की हे मला का दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आणखी आपण नुसतं ॲनालिसिसवर न थांबता आपण याचे रिच्युअल्स दिले आहेत. आणि ते रिच्युअल्स कुठले आहेत? कुठल्याही खर्चिक रिच्युअल्स नाही आहेत, क्रिस्टल्सच्या माध्यमातून काही रिच्युअल्स दिले आहेत, मेडिटेशन्स तुम्हाला दिलेले आहेत. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये रिलेशनशिपची खूप अडचण येते, वारंवार त्याच्या रिलेशन डिस्टर्ब होत आहेत, तर त्याचा हार्ट चक्र डिस्टर्ब आहे हे ओळखून AI त्याला हार्ट चक्राचं मेडिटेशन साधारणतः प्रेडिक्ट करतं and it is totally scientific. So या टर्म्स आपण याच्यामध्ये साधारणतः इन्क्लूड केल्यात. आणि AI आहे, जसजसा डेटा इनरिच होईल तो पण आपल्याला सजेस्ट करतोय. AIने आता आम्हाला, आत्ताचा आपला रिपोर्ट 30-40 पानाचा आहे, AIने आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही 200 पेजचा रिपोर्ट म्हणजे तुम्ही लोकांना द्यायला पाहिजे. सो हळूहळू आपण त्याला इम्प्रूव्ह पण करतो त्याप्रमाणे.
आता सर तुम्ही जसं अंकशास्त्र वगैरे ज्या गोष्टी सांगितल्यात, आता त्याच्यामध्ये मला काही प्रश्न आहेत.
येस.
बरेच जण असे म्हणतात की जेव्हा न्यूमरोलॉजीचा विषय येतो, जेव्हा न्यूमरोलॉजीचे काही चेंजेस होतात किंवा सर्टन आपण नंबर चेंज करतो, आपण नावाची स्पेलिंग चेंज करतो, तर बरेच जण म्हणतात की हा अंधश्रद्धापणा म्हणजे अंधश्रद्धेचा भाग आहे किंवा मग हा काहीतरी कशाच्या गोष्टींच्या आहारी गेला आहे. तर स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न आहे, न्यूमरोलॉजी ही अंधश्रद्धा आहे का सायन्स आहे?
न्यूमरोलॉजी प्युअर सायन्स आहे.
ओके.
पण काय झालंय माहिती आहे का, तुम्ही जर जगामध्ये कुठेही बघितलं तर बिझनेस हा इमोशन्सवर होतो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल, खूप ऑफ the म्हणजे ह्या फील्डच्या वेगळं आहे. तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला जर कॅन्सर झाला ना, तर साधारणतः तुम्हाला येणारा प्रत्येक व्यक्ती सल्ला द्यायला, इतके सल्ले द्यायला सुरुवात करतात. त्यापैकी बरेचसे सल्ले प्रेमाखातर असतात, पण तेच जर आपण ट्रीटमेंटच्या वेळेस ज्यावेळेस जाईल ना, तर तुमची जितकी जास्त इमोशन जास्त तितकी महागडी ट्रीटमेंट तुम्हाला साधारणतः सजेस्ट केली जाईल. आता याचा आणि अंधश्रद्धेचा तुम्हाला कनेक्शन देतो. जितका जास्त एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये, मनामध्ये प्रॉब्लेम असेल, आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल, तो तितक्या लवकर सोल्युशनची वाट बघतो. आणि या सोल्युशन शोधणाऱ्या लोकांना इमोशनली सेल करणारे काही लोक पण बसले, जे त्यांना फक्त फुल बनवण्याचं काम करतात. मग ते अगदी आज उजवा पाय बाहेर टाकायचा आहे मला अगोदर, किंवा 11 वाजून 11 मिनिटालाच बाहेर पडायचं आहे, या प्रकारच्या एकदम घातक न्यूमरोलॉजीच्या गोष्टी त्यांना दिल्या जातात. आणि अशा काही लोकांमुळे न्यूमरोलॉजी बदनाम झालेली आहे. पण न्यूमरोलॉजी म्हणजे ते नाही की तुम्ही 11 वाजून 11 मिनिटं 10 सेकंदाला बाहेर पडा. तुम्ही जर प्रत्येक मिनिट तुमचा साधारणतः त्याचप्रमाणे करायला लागले तर आपल्याला मग ते वाक्य येईल जे तुम्ही म्हटले की हा खूपच याच्या नादी लागला आहे, हा याच्यात वाहून गेला आहे. ओके, मी बघितलं की पेट्रोल पंपावरती अमुक अमुक अमाऊंटचं डिझेल भरायचं असं भरणारा पण माझा मित्र आहे. कारण त्याला एका बंगाली बाबांनी सांगितलं की तुझ्या लाईफमध्ये ही ही फिगर आहे, तो 1750च डिझेल टाकतो, कारण ते 1 7 5 काहीतरी त्याची टोटल येते. सो त्याला जर आपण इतक्या साधारणतः आघोरीपणे वापरायला लागलं तर येस, that is अंधश्रद्धा. पण जर तुम्ही सायंटिफिक आणि ज्या वेल नोन कोचेस आणि कन्सल्टंट्स आहेत, अनेक आहेत आपल्या भारतामध्ये, तर अनेक कन्सल्टंट्स आहेत ज्यांच्या सल्ल्याशिवाय बिझनेस ओनर्स डील पण करत नाही आणि त्यांच्या साधारणतः प्रेडिक्शन्स तेवढ्या पॉवरफुल आहे. तर तितक्या पॉवरफुल ब्रेन्सला आपण या AIमध्ये बसवलेलं आहे. आणि या AIमध्ये आत्ताची साधारणतः जी काही अंकशास्त्र आहे, तुमच्या अंकाचं जे काही गणित आहे, या सगळ्यांना सायंटिफिक कॅल्क्युलेट करून तुमचं प्रेडिक्शन दिलं जाणार आहे. So it is scientific.
Sir, आता एवढ्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहे, खूप महागडा रिपोर्ट असेल हा.
<laughs> नाही, याला आपण मुद्दामून खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये ठेवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या रिपोर्टला बनवताना जो ब्रेन किंवा जो डेटा यूज झाला आहे त्या डेटाप्रमाणे याला ॲनालिसिस पण आम्ही साधारणतः 1 to 1 organise म्हणजे ॲड करतोय. कारण नुसतं कागदी रिपोर्ट देऊन किंवा त्याला नुसतं साधारणतः तुम्ही वाचून तुम्हाला सगळ्या गोष्टी त्यातल्या कळणार नाही. त्यामुळं आमच्या टीमकडनं याला एक 1 to 1 call त्या व्यक्तीचा अरेंज करून आपण त्याला डिस्क्राईब पण करतोय. आणि अगदी तुम्हाला काही स्पेसिफिक जर प्रेडिक्शन पाहिजे असतील तर 369 रुपीजपासून याची प्राईस सुरू होती, तर ती 4-5 हजार रुपयापर्यंत. त्याच्यामध्ये आपण रेंजेस ठेवले ऑफकोर्स की सिल्वर आहे, गोल्ड आहे, प्लॅटिनम आहे. सो तुम्ही एक बेसिक रिपोर्ट बनवून जरी त्याचे प्रेडिक्शन्स यूज केले, तुमच्या लक्षात येईल की how powerful it is, आणि मग तुम्ही नेक्स्ट रिपोर्ट तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकता.
सर, आता शेवटचा प्रश्न मी विचारतोय. माझ्या मनामध्ये किती वेळचा, जसं आपला पॉडकास्ट चालू झाला तसा मनामध्ये येतोय, आज आपण जे AI पाहतो आणि भरपूर डिबेट्स आहेत, भरपूर AI तज्ज्ञ आहेत, त्याच्यावर बोलतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बोलतात, भरपूर सेमिनार्स ऑर्गनाईज होतात.
Yes.
पण ते एक गोष्ट प्रत्येक वेळेस सांगत असतात, भावना नसते AIला किंवा भावनाहीन असतो AI. AIला फक्त ते एक ट्रेन केलं जातं आणि त्या पद्धतीने त्याला त्याच्यासोबत वर्कआउट केलं जातं. मग आपण ज्या गोष्टी लिहितोय त्या एक कुठे ना कुठे भावनिक कनेक्ट आहे. तर ह्या तुमचा रिपोर्ट कसा डिफायर करतो?
Yes, so हा 100% AI generated report नाही आहे त्यामुळंच. सो it's Blissful.AI हे त्याचं इंजिन आहे, पण या इंजिनला जो डेटा दिला आहे तो ह्युमन आहे, because it is not about the AI, it's about the human who is giving prompts to that AI. कारण जसं I think bill गेट्सचं वाक्य होतं हे खूप वर्षापूर्वीचं आहे की AI will not replace your job, but a person who knows AI better, he can replace your job.
अच्छा.
So same concept आपण या ठिकाणी वापरतोय. या AIला जे आपण Blissful.AIचं इंजिन बनवलं आहे, प्रत्येक AIला खूप सगळा डेटा लागत असतो. सो याच्यामध्ये मागच्या 400-500 वर्षाचं कॅलेंडर आहे, जे की कुठल्याच ज्योतिष किंवा कुठल्याही गुरुजीला पाठ असू शकत नाही. सेकंड थिंग, याच्यामध्ये न्युमरोलॉजीचे करोडो प्रेडिक्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये विदिन अ सेकंद ते मॅच करतं. पण याला जनरेट करण्यापूर्वी जी साधारणतः प्रॉम्प्ट दिली जाते, that is human. Second thing, याला पब्लिश करण्यापूर्वी याचा जो ॲनालिसिस केला जातो तो पण ह्युमन आहे.
अच्छा.
त्यामुळे याच्यामध्ये म्हणजे आपण डेटा AIचा वापरतोय, पण याचं जे साधारणतः प्रेडिक्शन आहे आणि याच्यातले जे इमोशन आहेत त्या ह्युमनच्याच आहेत. सो त्या बाबतीमध्ये काळजी करण्याची गरज नाही जे पण रिपोर्ट हा जनरेट करतील.
सर, शेवटचा प्रश्न शेवटचा होता, पण अजून एक म्हणजे तुमच्याकडून एवढी माहिती मिळतेय की ती माहिती घ्यावीशी वाटतीये, ऐकावीशी वाटतीये. तर बेसिकली तुम्ही जे आता कोट केलंय की AI येणारा जो व्यक्ती आहे त्याचा जॉब जाणार नाही, ज्याला येत नाही त्याचा जॉब जाणार. हे तुम्ही कॉन्ट्राडिक्टपणे भरपूर जण वापरतात, भरपूर जण याच्या बाबतीमध्ये बोलतात.
येस,
As a expert, as a AIमध्ये तुम्ही सध्याला काम करताय, तर तुम्ही ॲज अ तज्ज्ञ म्हणून तुम्ही काय सांगाल?
डेफिनेटली. बघा, ज्यावेळेस तुमच्याकडं एक टेक्नॉलॉजीचा साधारणतः प्लस पॉईंट असतो ना, तो एज असतो, एक विनिंग एज त्याला म्हणता येईल. कारण एक सिम्पल तुम्हाला मी माझ्या इंडस्ट्रीचं उदाहरण देईल. ॲज अ कोच एका एका कोर्सच्या स्क्रिप्ट्स किंवा त्याचा कंटेंट तयार करायला आम्हाला एक एक महिना अगोदर लागायचा, जे की आज माझ्या स्टुडंट्सला मी 7 दिवसांमध्ये त्यांचा पूर्ण कोर्स तयार करायला शिकवतोय. रिझन काय? कारण त्यांना AIची ताकद भेटली आहे. किंवा जो पण कंटेंट आहे, पूर्वी काय होतं की कंटेंट is the king होतं, की दररोज तुम्हाला कंटेंट टाकायचा आहे. मात्र आज कंटेंट किंग नाही आहे. Today data is the king. मी माझी कुठली फेसबुकची ॲड लावत असताना त्याची टार्गेटिंग मी AIकडनं फुलफिल करून घेतो. म्हणजे मी टोटली AIवरती डिपेंड नाही आहे. पण त्या AIने काय केलं आहे आज माझ्या ॲडच्या बाबतीमध्ये, कॉपीरायटरचा जॉब त्याने घेतला आहे, कारण मी कॉपीज अगोदर दुसरीकडनं लिहून घ्यायचो. व्हिडिओ स्क्रिप्टिंगचा त्यांनी जॉब घेतला आहे. मी साधारणतः माझ्या इन हाऊस एडिटर जो छोटे मोठे व्हिडिओ एडिट करायचा, त्याच्यासाठी मी याच्याकडनं AIकडनं प्रेडिक्शन काय घेतो की या प्रकारचा टोन आहे रीलचा, याच्या एडिटिंगचे काय असायला पाहिजे, म्हणजे काय त्या एडिटिंगमध्ये कलर कुठला वापरायचा, टेक्स्ट कुठला वापरायचा, ते सगळं AI देतं आहे आणि त्याला मराठीमध्ये लिहून देतं की या सेकंदाला या वाक्यानंतर हे वापर, ही म्युझिक आली पाहिजे, या प्रकारची व्हिज्युअल्स आली पाहिजे. सो बेसिकली AI 100% जर तुम्ही शिकले नाही तर तुम्ही त्या साधारणतः जी धोक्याची घंटा आहे ना त्या याच्यामध्ये आहेत. तुम्हाला याचं सिम्पल उदाहरण जर घ्यायचं असेल तर how AI will replace the jobs. तुम्ही जे अगोदर कॉल सेंटरला कॉल करत होते त्या ठिकाणी समोरून एक माणूस बोलायचा आणि आत्ता साधारणतः तुमचं 90% जे वर्क आहे तुम्हाला योग्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं ते एक AI करते.
बरोबर.
पण ती AI prompt बनवणारा माणूस ज्या 10 लोकांचे जॉब गेले ना त्या 10 लोकांपेक्षा जास्त त्याला पगार भेटतोय ज्यांनी ही AIचा फ्लो बिल्ड केलाय. सो सेम Blissful.AI जर तुम्ही बघाल तर याच्यामध्ये मी नाही म्हणणार की मी कोणाचा जॉब घेतोय, मात्र नक्कीच जे कन्सल्टंट 5-5, 10-10 हजार रुपये एका कन्सल्टेशनचे घ्यायचे, 10 कन्सल्टंटचं ब्रेन या एका AIच्या रिपोर्टमध्ये आणि माझ्याकडनं रिपोर्ट घेतल्यानंतर ते लोक त्या 10 लोकांकडे जाणार नाही आहेत. So this is the perfect example की तुम्ही किती जरी तुमच्या स्किलमध्ये पारंगत असले तरी तुम्हाला त्याला AIचं इंजिन द्यावं लागेल. सो AI ही काळाची गरज आहे आणि हे जस्ट जस्ट म्हणायचं म्हणून वाक्य नाही, खूप मोठमोठ्या लोकांनी म्हटलेलं आहे की AI तुमचा जॉब घेणार नाही, मात्र ज्याला AI येतो ना तो व्यक्ती तुमचा जॉब घेऊ शकतो. That is correct.
नक्की सर, म्हणजे तुम्ही एवढं सांगितल्यानंतर मला स्वतःला वाटतंय की मी हा रिपोर्ट नक्कीच बनवून घेईल तुमच्याकडून. आणि अजून दुसरं मला असं याच्यामध्ये असं म्हणायचं आहे आणि मी प्रेक्षकांना पण सांगेल की आवर्जून हा रिपोर्ट कसा आहे, काय आहे हे बघा, आवर्जून तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, बघा एकदा काय तुम्हाला रिझल्ट मिळतो, डिकोड करा तुमची लाईफ. आणि आज आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.
Thank you.